ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघतोय. मार्च 2023ला विचारलाय 2 मार्कासाठी, त्रिकोणमिती हा धड्यामधला. तर प्रश्न काय बघूया, सिद्ध करा कॉट थिटा अधिक टॅन थिटा बरोबर कोसेक थिटा गुणिले सेक थिटा. तर आपल्याला त्यांनी हा प्रश्न पडलाय कृतीमध्ये, तर आपल्याला ही कृती पूर्ण करायची. तर काय बघूया, पहिला डावी बाजू त्यांनी दिली कॉट थिटा अधिक टॅन थिटा. डावी बाजू आहे कॉट थिटा अधिक टॅन थिटा. तर कॉट थिटाचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला. कॉट थिटा म्हणजे काय? कॉट थिटा बरोबर काय, तर कॉस थिटा छेद साइन थिटा यांनी दिलेला आहे. कॉस थिटा छेद साइन थिटा हा फॉर्म्युला त्यांनी दिला आहे. आता टॅन थिटा म्हणजे काय? टॅन थिटा म्हणजे काय? साइन थिटा छेद कॉस थिटा. टॅन थिटा म्हणजे काय? साइन थिटा छेद कॉस थिटा. तर हे पण त्यांनी दिलेलं आहे. आता हे बॉक्स आपल्याला फिलअप करायचे किंवा भरायचे. आता इथं काय येणार? कॉस थिटा गुणिले कॉस थिटा, कॉस वर्ग थिटा. तर इथं काय येणार? कॉस वर्ग थिटा अधिक तिरकस गुणाकार करायचा साइन वर्ग थिटा, साइन वर्ग थिटा. तर आपल्याला माहिती आहे कॉस वर्ग थिटा अधिक साइन वर्ग थिटा याची किंमत किती येते? साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा म्हणजेच काय? 1 असते. मग यांनी काय दिले? साइन वर्ग थिटा कॉस वर्ग थिटा किती झाला? 1. आता हे जर तुम्ही कारण काय लिहिणार तर हा फॉर्म्युला इथं कारण म्हणून येणार. तर साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1, हे कारण इथं आपण लिहू शकतो. आता 1 साइन थिटा गुणिले आता 1 कॉस थिटा, हे साइन थिटा आणि कॉस थिटा काय केले त्यांनी? सेपरेट केले. 1 साइन थिटा गुणिले 1 छेद काय येणार इथं? Cos theta. आता 1 छेद साइन थिटा, 1 छेद साइन थिटाचा फॉर्म्युला काय? 1 छेद साइन थिटा बरोबर कोसेक थिटा. 1 छेद साइन थिटा म्हणजेच काय? Cosec theta. आणि 1 छेद कॉस थिटा म्हणजे काय? 1 छेद कॉस थिटा म्हणजेच काय? तर सेक थिटा. कोसेक थिटा गुणिले सेक थिटा हे आपलं सिद्ध झालेलं आहे. तर हे एवढे जे फॉर्म्युले आहेत, हे जर फॉर्म्युले तुमचे पाठ असतील तर तुम्ही ही जी कृती आहे ही कृती तुम्ही सहज सोडवू शकताय. तर इथं आपली ही कृती पूर्ण झाली. ठीक आहे, आपण पुढचा प्रश्न बघूया. मार्च 2022ला विचारलाय 2 मार्काला. तर प्रश्न काय बघूया, जर साइन थिटा बरोबर 11/61 असेल तर कॉस थिटाची किंमत काढा. तर पहिल्यांदा तुम्हाला साइन थिटा आणि कॉस थिटा मधलं सूत्र माहीत असणं गरजेचं आहे. तर साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1, या सूत्रापासून मी सुरुवात करतो. आता मला काय काढायचं आहे तर कॉस थिटाची मला किंमत काढायची आहे. तर मी काय करणार, कॉस थिटा आहे तसं ठेवणार. कॉस वर्ग थिटा बरोबर 1 वजा साइन वर्ग थिटा पलीकडे गेलं, इकडं अधिक आहे, तिकडे गेलं काय ना वजा होणार, 1 वजा साइन वर्ग थिटा.
बरोबर 1 वजा साइन थिटाची किंमत किती आहे? 11/61 आहे. 11/61 कंसाचा वर्ग. साइन वर्ग थिटा म्हणजे काय? 11/61 कंसाचा वर्ग. आता 11चा वर्ग किती? 11चा वर्ग जर तुम्हाला माहीत असेल तर येतोय तो 121. आणि माहीत असेल तर तुम्ही गुणाकार करून 11चा वर्ग काढू शकता. आणि 61चा वर्ग किती? आता 61चा वर्ग बऱ्याच जणांना माहीत नसणार आहे. 61 गुणिले 61. किती? 1 0 6 1 6 6 36 1 किती आला? 37 21. किती आला? 37 21. बरोबर 1 वजा 11चा वर्ग आला 121 भागिले 61चा वर्ग किती आला आपला? 37 21. 37 21. आता मागच्या गणितामध्ये आपण बघितलं असं असलं तर काय होणार आहे? 37 21 एके 37 21 आणि 37 21 वजा 121 म्हणजे किती येणार? 37 21 मधून 2 गेले 0, 7 मधून 1 गेला 6 आणि पुढचा 3, म्हणजे किती आलं? 3600 किंवा 3600. बरोबर अंशात किती आलाय माझा? 3600 भागिले आता छेदामध्ये किती? 121. छेदामध्ये 121 आणि काय तर हे कॉस वर्ग थिटाची किंमत आहे. कॉस वर्ग थिटा. तर मला काय पाहिजे आहे? कॉस थिटा पाहिजे आहे. तर कशाचा वर्ग 3600 आहे? 6चा वर्ग 36 आहे, म्हणजेच काय ना 60चा वर्ग किती येणार आहे? 3600. आणि 121, 121चं वर्गमूळ म्हणजेच काय येणार? 11चा वर्ग जर 121 असेल तर 121चं वर्गमूळ किती येणार आहे? 11 येणार आहे. किती येणार आहे? 11चा वर्ग. पण इथं काय छेद आहे तसाच राहणार, म्हणजे इथे 121 नाही तर इथे किती येणार? 37 21. तर इथे किती यायला पाहिजे? 37 21, 37 21. आता 37 21 किंवा 3721 कशाचा वर्ग आहे? तर 61चा वर्ग आहे, म्हणजे काय येणार? 61चा वर्ग कॉस वर्ग थिटा. दोन्हीकडे वर्गमूळ घेतल्यानंतर वर्ग जाणार, तर काय येणार? कॉस थिटा बरोबर 60 छेद 61. आपल्याला काय विचारलं त्यांनी? कॉस थिटाचीच किंमत विचारलेली आहे. तर कॉस थिटाची किंमत किती आली? 60 छेद 61. इथं आपलं हे गणित पूर्ण झालं.
आता आपण पुढचा प्रश्न बघूया. मार्च 2020ला पडलेला आहे 2 मार्काला. तर हे काय तर कृती 1. तर प्रश्न काय बघूया, जर सेक थिटा बरोबर 25/7 असेल तर टॅन थिटाची किंमत काढा. तर त्यांनी काय दिले बघूया कृतीमध्ये, 1 अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा. आता सेक थिटाची त्यांनी किंमत किती दिली? 25/7. म्हणजे काय 1 अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर 25/7. आता सेक वर्ग थिटा आहे तर वर्ग आहे, त्यामुळे इथे काय येणार आहे? 25/7चा पण काय येणार आहे? वर्ग येणार आहे. टॅन वर्ग थिटा बरोबर 625/49 वजा. आता हा 1 आहे, हा 1 इकडे अधिक आहे, तिकडे गेल्यावर काय होणार आहे? वजा 1. म्हणजे इथं काय उत्तर येणार आहे? वजा 1 येणार आहे. आता 49 एके 49, 625 मधनं 49 गेले, याची वजाबाकी किती येणार आहे? ती इथे येणार आहे. 625 वजा 49 किती आलं उत्तर? 6 4 5 5 आणि 7 9 4 576. तर इथं कोणता नंबर येणार आहे? 576. 576 हा नंबर इथे येणार आहे. इथे येणार आहे नंबर 576. आता 576चं वर्गमूळ कोणतं? तर 576चं वर्गमूळ काय? तर 24 आहे. म्हणजे इथं कोणता नंबर येणार आहे? 24. वर्गमूळ दोन्हीकडे घेतलंय. आता इथे ह्याची किंमत काय? टॅन वर्ग थिटा, टॅन वर्ग थिटा बरोबर 576 आणि 49. 576चं वर्गमूळ घ्यायचं, 49चं वर्गमूळ घ्यायचं आणि टॅन वर्गचं वर्गमूळ घ्यायचं. तर टॅन वर्गचं वर्गमूळ येणार आहे टॅन थिटा बरोबर 49चं वर्गमूळ येणार आहे 7 आणि 576चं वर्गमूळ येणार आहे 24. तर इथं कोणती संख्या येणार आहे? तर 24 संख्या येणार आहे. तर इथं आपली मार्च 2020 ची 2 मार्काची इथं कृती आपली पूर्ण झाली.